सोलापूर शहर आमदार देवेंद्र कोठे यांनी प्रणिती शिंदे या सोलापूरला दुर्दैवानं लाभलेल्या खासदार असल्याची जहरी टीका केली होती कोठेंच्या काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी प्रतिक्रिया दिली आहे यात त्यांनी कोठे यांना थेट इशारा दिला आहे बघा नेमकं का काय म्हणाले चेतन नरोटे आपल्या वयाचं भान ठेवलं पाहिजे आपलं वय काय बोलतो काय तीनदा आमदार खासदार आहेत आपण पहिल्यांदाच झालात अशा पद्धतीने जर बोलत राहिलात पण पुढच्या वेळेस तुम्ही आमदार दिसणार नाही कारण का तुमच्याबरोबर तुमच्यावर कोणच नाही तुमच्या पक्षातलं तुमचे दोन्ही आमदार तुमच्यावर नाराज आहेत इकडं तुम्ही जनतेबरोबरही नाही एखाद्या समाजाला टार्गेट करून बोलता एखादा विशिष्ट खासदारला तुम्ही टार्गेट करून बोलता तर अशी जर तुमची जीप चालली तर पुढच्या तुम्ही आमदार दिसणार नाही खासदार प्रणिते शिंदे हे लोकांमधले खासदार आहेत ज्यास हे निधी आम्हाला कळालं की खासदार आयुक्तांना प्रेशर आणतायत आणि आयुक्तांनी आम्हाला सहज सांगितलं की मला प्रेशर आहे मला निधी देता येत नाही माझ्या पालकमंत्र्याचा दबाव आहे त्यावेळेस त्यांनी हे तोंड उघडलं आहे आणि ह्यांचे टेंडर झालेले आहेत टेंडर मॅनेज झालेले आहेत मॅनेज टेंडर झाल्यानंतर मग ह्याला भ्रष्ट कारभार म्हणा तर काय करायचं तुम्ही टेंडर टेंडर त्या टेंडरमध्ये येणाऱ्या लोकांना बाहेर काढता अठ्ठावीस लोकांना एका टेंडरमध्ये बाहेर काढलं आणि बाहेर आयुक्ताला कारण जे असतील किंवा अकोलांना हाताला धरून तुम्ही भरलेल्या लोकांना जर बाहेर काढत असाल आणि तो माणूस दोन हाय कोर्टातनं जे कोल्हापूर कोर्टातनं ऑर्डर आणतो आणि महानगरपालिकेला ताशेरं ओढतो ह्याचा अर्थ काय भ्रष्टाचारला तर काय आहे मी प्रूफ देतो तुम्हाला त्या टेंडरमध्ये अठ्ठावीस लोक आले आहेत आणि तुम्ही प्रशासनाला हाताल धरून सगळ्याला बाहेर काढता आणि तुमच्या घशामध्ये या ठिकाणी काम घेता आणि कोर्टाने त्याला ताशेरे वडले या माणसाला तुम्हाला बाहेर काढता येत नाही लोकशाही आहे का नाही ते सांगा मला तुम्ही तुमच्यावर कोर्टाने ताशेरे वडले आणि तुम्ही लोकालाच सांगता की आम्ही साजू काय धुतल्या तांदळासारखे आहेत अहो तुम्ही कुणा जीवावर मोठ्ठे झालात कुणावर बोलता अख्खं सोलापूर म्हणत आहे की तुम्ही कुणा जीवावर मोठ्ठे झालात त्या शिंदेसाहेबाला तर विसरू नका तुम्ही ज्याच्या अन्न घातला त्या मिटाल तर जागा म्हणजे असं म्हणायचं का आल की थोडक्यात टार्गेट प्रणी केले आयुक्त साहेब यामध्ये पूर्ण अडचण झालेले आहेत जे हक्कभंगाची कमिटी आहे ते दहा कमिटी मधली एक कमिटी काँग्रेसकडे आहे आणि त्याचे चेअरमन केशी गोपाल केशी विनुगराव आहेत आणि तक्रार केलेली आहे त्यामुळं आयुक्त एकदा नाही चारदा आमच्या गेलेले आहेत तरी चार वेळेस एकच सांगितले मला प्रेशर आहे मला पालकमंत्र्यांना प्रेशर आहे मग पालकमंत्र्याला बोललो तुम्हाला रागाचा काय संबंध आहे पालकमंत्र्याला बोलल्यानंतर तुमच्या भाजपमध्ये कोण लोक नाहीत का का तुम्ही आमदार म्हणून का भारतीय जनता पार्टी प्रतोद झाला का तुम्हाला बोलायचं काय संबंध आहे पालकमंत्र उत्तर द्यावं ना त्या लेवलच्या माणसाने उत्तर द्यावं तुम्ही अजून लय लहान आहे खासदारला उत्तर पालकमंत्र्यांनी द्यावं त्यामुळे आपण थोडं कमी बोलावं हे माझा त्यांना एक मित्र म्हणून सल्ला आहे